रात्री आपण काय खातो हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असतं आणि अर्थातच आपलं वजन वाढू नये यासाठी रात्रीचं जेवण आपल्याला अतिशय जागरूकतेने निवडावं लागतं. आता असे काही पदार्थ सांगते की जे रात्री अजिबात खाऊ नका, ज्यामुळे वेट वाढू शकतं, ज्यामुळे चरबी जास्तीत जास्त आपल्या बॉडीमध्ये साठू शकते आणि हे पदार्थ शक्यतो रात्रीच्या वेळी टाळा. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आता रात्री आपली पचनशक्ती अतिशय स्लो असते किंवा आपलं डायजेशन अतिशय वीक असतं, त्यामुळे तुम्ही जेवढे हेवी कॅलरी पदार्थ टाळाल तेवढं जास्त चांगलं. आता सगळ्यात पहिलं म्हणजे डीप फ्राईड पदार्थ, यामध्ये भरपूर कॅलरीज असल्यामुळे आणि रात्री काय असतं की आपली ॲक्टिव्हिटी ही खूप कमी असते आणि युजली बऱ्याच वेळेला असं होतं की रात्री खाऊन आपण लगेचच थोड्या वेळात एक तासाभरात वगैरे झोपून जातो. आयडियली रात्रीचं जेवण आणि रात्रीची झोप यामध्ये 2.5 ते 3 तासाचं अंतर असलं पाहिजे, तरच खाल्लेला पदार्थ हा व्यवस्थित पचला जातो. आता डीप फ्राईड पदार्थ ऑलरेडी हाय कॅलरी असतात, पचायला जड असतात आणि म्हणूनच वजन पटकन वाढू शकतं. त्यामुळे डीप फ्राईड पदार्थ रात्री घेणं टाळा, यामुळे ॲसिडिटीसुद्धा जास्त वाढू शकते. दुसरं, आईस्क्रीम, डेझर्ट किंवा शुगरी फूड. आता आपल्याला एक छान सवय झालेली आहे आणि ती म्हणजे रात्री जेवणानंतर डेझर्ट काहीतरी पाहिजे, गोड काहीतरी पाहिजे. तर ही अतिशय चुकीची पद्धत आहे की रात्री जेवणानंतर गोड खाणं, यामुळे जास्तीत जास्त शुगर ही ब्लडमध्ये केली जाते. यामुळे वजन तर वाढतंच, पण डायबेटिक लोकांमध्ये शुगर सुद्धा वाढू शकते आणि तिसरं म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढण्याचे चान्सेस हे जास्त असतात. त्यामुळे रात्री शक्यतो आईस्क्रीम किंवा जेवणानंतर डिझर्ट खाणं हे शक्यतो टाळा. आता तिसरं, चहा किंवा कॉफी. बऱ्याच जणांना सवय असते रात्री एस्पेशली जेवणानंतर चहा किंवा कॉफी घ्यायची. तर कॉफीमधलं कॅफेन किंवा चहामधलं टॅनिन हे जे काही एन्झाईम असतात किंवा पदार्थ असतात ते जर तुम्ही रात्रीच्या वेळी घेतले किंवा जेवणानंतर घेतले तर जेवणामधले जे काही न्यूट्रिएंट्स असतात ते आपली बॉडी ॲब्झॉर्ब करत नाही. त्यामुळे चहा कॉफी रात्रीचं घेणं टाळा, यामुळे ॲसिडिटीसुद्धा वाढू शकते. नेक्स्ट म्हणजे नॉन व्हेजिटेरियन पदार्थ. बऱ्याच वेळेला काय होतं की हेवी नॉन व्हेजिटेरियन पदार्थ जसं बिर्याणी किंवा तळलेलं चिकन किंवा मटण यासारखे पदार्थ हे रात्री खाल्ले जातात आणि यामुळे एकतर अर्थातच नॉनव्हेज पचायला खूप जास्त वेळ लागतो, कारण आपली बॉडी ते लवकर पचवू शकत नाही. आणि यामुळे काय होतं की अर्थातच नॉन व्हेजिटेरियन फूड बनवताना जास्तीत जास्त तेल वापरलं जातं किंवा फॅट्स खूप जास्त वापरले जातात आणि ते सुद्धा आपल्या बॉडीमध्ये चरबीच्या स्वरूपामध्ये साठून राहतात. त्यामुळे पोट वाढण्याचा प्रकार हा जास्तीत जास्त होऊ शकतो आणि म्हणूनच रात्रीच्या वेळी नॉन व्हेजिटेरियन फूड टाळा. जे इझिली आपण पचवू शकू असंच फूड हे रात्री घेतलं पाहिजे. रात्रीचा आहार हा अतिशय हलका असला पाहिजे, ना की पचायला जड असला पाहिजे. त्यामुळे नॉन व्हेजिटेरियन लोक की जे नॉनव्हेज फूड खातात शक्यतो रात्री खाऊ नका. आणि नेक्स्ट सगळ्यात शेवटचा म्हणजे सॉल्टी पदार्थ म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना वरून मीठ घेण्याची सवय असते, तर सॅलेडमध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये वरून अतिरिक्त मीठ घेणं किंवा पापड, लोणची यासारखे खारवलेले पदार्थ खाणं किंवा सॉल्टी कुठलेही स्नॅक्स युजली, तर हे शक्यतो टाळा. चिप्स, वेफर्स या गोष्टी रात्री टाळा. तुम्ही जेवढं रात्री सॉल्ट किंवा मिठाचं प्रमाण कमीत कमी ठेवाल तेवढं तुमच्या अंगावर सूज येणं हे कमी होईल. आणि अर्थातच या सगळ्या टिप्स पाळून तुम्हाला तुमचं हेल्थ तर चांगली ठेवता येईलच, पण वजनसुद्धा वाढणार नाही. आणि रात्री आपण किती जेवतो, काय जेवतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे असेच व्हिडिओ बघायचे असतील तर आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.